नमस्कार. नाना खूपच चिडलेले असतात आणि नाना ऋषिकेश आणि जानकीला बोलतात, तुम्हाला हे लग्न लावून द्यायचं आहे ना? काय करायचं आहे ते करा, पण मी या घरात आता राहणार नाही. मीच हे घर सोडून जातो. आणि नाना चक्क घरातून बाहेर पडतात. तेव्हा जानकी खूपच घाबरते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आता काय करायचं आपण? मला तर समजतच नाही आहे ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी शांत हो, घाबरू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. नाना आता चिडलेत आपल्यावरती, पण त्यांना कळेल, त्यांना समजेल. तुला घाबरण्याची गरज नाही जानकी, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा जानकी बोलते, कसं शांत करू मी स्वतःला? मलाच कळत नाही आहे, मला खूप भीती वाटते. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी गप्प रहा, तुला काळजी करायची गरज नाही. तेवढ्या तिथे ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या म्हणते, काय झालं, काय ठरलं? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काही नाही, आपलं लग्न आहे त्या मुहूर्तावर नक्की होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, अरे वा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या अगं हे घर सोडून निघून गेलेत. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय आई, मी तरी काय करू आता, तुम्हीच सांगा. मी जर का ऋषिकेशशी लग्न करते तर नानांना काय प्रॉब्लेम आहे? नानांना घर सोडून जायची गरज आहे का? हे बघा आई, मलासुद्धा वाईट वाटतंय, पण आता बस, आता खरंच बस झालं. नानांना प्रत्येक वेळेला माझ्या सुखाच्या आडच यायचं असतं. खरं सांगायचं तर नाना कधीच माझ्या गोष्टींचा विचार नाही करत. तेव्हा सुमित्राच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि सुमित्रा ऐश्वर्याला चांगलीच कानाखाली लगावते. तेव्हा ऐश्वर्या बावचळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती मोठ्याने बोलते, आई आई काय करताय तुम्ही? तुम्ही माझ्यावरती हात उचलला. तेव्हा आजी बोलते, सुमित्रा अगं काय झालंय तुला? अगं दोन जीवांची आहे ती, तुला कळत नाही का? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई बस, अगं किती दिवस तिची ही नाटकं सहन करायची आहेत, तुला माहिती तरी आहे का? काही नाही हिच्या पोटामध्ये, कळलं का? खरं सांगायचं तर ही प्रेग्नेंटच नाही आहे. हे ऐकताच ऐश्वर्याला धक्का बसतो. त्याच वेळेला लगेच आजी बोलते, अगं काय बोलतेस तू सुमित्रा, कळतंय तुला? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई मी जे काही बोलते ना ते खरं आहे. खरं सांगायचं तर माझं नाटक होतं या ऐश्वर्याला वटणीवर आणण्यासाठी, पण या ऐश्वर्याने मात्र सगळ्यावरती पाणी फिरवलं आणि हिच्यामुळे माझ्या नवऱ्याला घर सोडून जावं लागतं हिच्यामुळे. आणि परत ही त्यांच्यावरतीच आरोप करते. हिंमतच कशी झाली गं तुझी? तुझी लायकी तरी आहे का माझ्यासोबत राहायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझा माज आहे ना तो एका झटक्यात उतरवेन आणि तुला फरफटत फरफटत घराबाहेर काढेन.
ऐश्वर्या माझ्या नादी लागू नकोस, कारण मी जर का ठरवलं ना तर काही करू शकते. त्यावेळेला जानकी सुमित्राला बोलते, आई तुम्हाला जर का एवढं मोठं सत्य माहिती होतं तर तुम्ही आमच्यापासून का लपवलं? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी मला तुझ्याशी देखील बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला कोणाशीच बोलायचं नाही. आता जे काही वागले ना ऐश्वर्या, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि लगेच सुमित्रा स्वतःच्या नवऱ्याच्या पाठी जाते. इकडे नानासाहेब एका झाडाखाली येऊन बसलेले असतात. तेव्हा सुमित्रा त्यांच्याजवळ येते आणि त्यांना म्हणते, अहो काय झालंय तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं, जानकीवरती कितीही रागावले कितीही चिडले तरी जानकीचा हक्क हिरावून घेईन का? ऋषिकेशला जानकीपासून मी वेगळं करेन असं कसं काय वाटू शकतं तुम्हाला? अहो जरा तरी विचार करा, माझ्या मनात तर असं काहीच नाही. तुम्ही जर का असा विचार केला तर बरं होईल. अहो मी जानकी आणि ऋषिकेशला वेगळं करत नाही, तर हा जानकी आणि ऋषिकेशचाच प्लॅन आहे. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा तुम्ही. तेव्हा मात्र नाना बोलतात, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं सुमित्रा? त्यावेळेला सुमित्रा बोलते, अहो सारंग जिवंत आहे, सारंग मेलेला वगैरे काही नाही. जानकी आणि ऋषिकेशने हा प्लॅन रचलेला आहे त्या ऐश्वर्याचं खोटं समोर आणण्यासाठी. तुम्हाला माहिती तरी आहे का ती ऐश्वर्या किती खोटारडी आहे? अहो नाना तुम्हाला नाही माहिती, ती तर प्रेग्नेंटसुद्धा नाही तरीसुद्धा ही नाटकं करतीये. मला तर काय करावं तेच कळत नाहीये, समजतच नाहीये. पण मी मात्र आता शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला नाना बोलतात, म्हणजे हे सर्व असं आहे तर? अगं मला किती बरं वाटलं. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, आता या नाटकात तुम्ही सामील व्हा, कारण मला या नाटकाशी काहीही संबंध ठेवायचा नाही. मला हे नाटकच पुढे चालू ठेवायचं नाही आहे. आता एक गोष्ट कळून चुकली, कितीही काही झालं तरीसुद्धा माझा विचार जो कोणी करत नाही त्याच्याशी मला बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी नाना बोलतात, सुमित्रा आता आपल्याला ऋषिकेशची साथ द्यायला पाहिजे. तेव्हा सुमित्रा बोलते, नाही, मी आता ऋषिकेशची साथ नाही देऊ शकत, कारण त्या ऐश्वर्याच्या काही गोष्टी लक्षात आल्यात. त्यामुळे मी जानकीवर आणि ऋषिकेशवरती चिडलेच आहे हेच त्यांना दाखवावं लागेल. पण मी तुम्हाला मात्र सांगितलं की तुम्ही प्लीज प्लीज त्यांच्यावरती चिडू नका, प्लीज त्यांचा विचार करा. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेली असतात. त्यावेळेला नाना बोलतात, खरं सांगू का, मलाच कळत नाही आहे काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, आता मी जानकी आणि ऋषिकेशच्या पाठीशी ठामपणे उभं राहीन. इकडे ऋषिकेश ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत, तरीसुद्धा जर का तू माझ्या घरातल्या माणसांना दुखावणार असशील तर मात्र मी तुला माफ करणार नाही.
ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद आणि आता या विषयावर मला काहीही बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते आणि बोलते, बस, पुरे झालं. आता एकच गोष्ट शेवटची सांगते, ती म्हणजे ऋषिकेश, आपलं लग्न उद्याच उद्याच होणार. तेव्हा लगेच आजी बोलते, ऐश्वर्या अगं शांत हो, काय झालंय काय तुला? अगं घरातून दोन माणसं गायब आहेत. तेवढ्यात नाना घरात आलेले असतात आणि ते ऋषिकेशला बोलतात, ऋषिकेश, मी तुमच्या लग्नासाठी तयार आहे. तेव्हा मात्र जानकीला खूपच आनंद होतो. जानकी खूपच खुश असते. ती मोठ्याने बोलते, नाना खरंच thank you. नाना तुमचे आभार कसे मानू तेच मला कळत नाही, पण नाना खरंच thank you. तेव्हा मात्र नाना बोलतात, जानकी हे सर्व मी तुमच्यासाठी करतोय, कारण तुमचा निर्णय झालाय म्हणून, नाहीतर मला काही या गोष्टी पटत नाही आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, नाना तुम्ही आम्हाला समजून घेतलं यातच सगळं काही आलं, पण आई कुठे आहे? त्यावेळेला नाना बोलतात, काय सुमित्रा? अगं सुमित्रा माझ्यासोबत कशाला असेल? तेव्हा लगेच जानकी बोलते, पण आई तर तुमच्या पाठीपाठी गेल्या. तेव्हा मात्र नाना बोलतात, नाही मला ती भेटली नाही, मी खूप विचार केला आणि आलो. तेवढ्या सुमित्रा रडत रडत घरी येते आणि जानकीला बोलते, जानकी, ऋषिकेश, अरे नाना नाही भेटले, कुठे कुठे शोधू मी त्यांना? तेव्हा लगेच नाना बोलतात, सुमित्रा मी आलोय घरात, काही एक घाबरायची गरज नाही आहे सुमित्रा. तेव्हा सुमित्रा बोलते, ठीक आहे. आणि त्याच वेळेला ती ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या उद्या तुझं लग्न आहे, आराम कर जाऊन जरा, आणि तसंही लवकरात लवकर उठ, जेणेकरून लग्नाचा मुहूर्त चुकणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नाना लग्नाच्या टायमाला काहीतरी घोटाळा करतात?
असेच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.